नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनलवरती. स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनल आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. भगवान बुद्धांचे करोडो अनुयायी या जगात आहेत. मानवजातीच्या सर्वात दयाळू व बुद्धिमान धर्मोपदेशकांपैकी ते एक होते. भारतातील कोट्यवधी दलित व हिंदू धर्मीयांनी आणि जगभरातील अनेक मानवतावादी विज्ञानवादी लोकांनी गौतम बुद्धांचे अनुयायित्व पत्करले आहे. बोधिसत्व म्हणजे काय? बोधी म्हणजे लोककल्याणाच्या तत्वाचे ज्ञान. ज्या ज्ञानासाठी जो सत्व म्हणजे प्राणी सतत प्रयत्न करतो तो बोधिसत्व. बुद्ध कोण आहेत? बुद्ध हे नाव नाही तर ज्ञानाची उपाधी आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ आहे आकाशाएवढा प्रचंड ज्ञानी आणि ही उपाधी गौतम बुद्धांनी स्वप्रयत्नांनी मिळवली आहे. सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्त झालेल्या महामानवास बुद्ध असे म्हणतात. फक्त बाहेरूनच नाही तर अंतःकरणाने सुद्धा ज्ञानी झालेल्या अर्हत व्यक्तीला बुद्ध असे म्हणतात. बुद्ध हे अलौकिक देव किंवा ईश्वर नाहीत. संबुद्ध म्हणजे बुद्धत्व संबोधी ज्ञान प्राप्त, स्वतःवर विजय मिळवलेला आणि स्वतः उत्कर्ष करू शकणारा महाज्ञानी बुद्ध आणि सम्मासंबुद्ध म्हणजे बुद्धत्व संबोधी ज्ञान प्राप्त असलेला, स्वतःसोबतच संपूर्ण जगाचा उत्कर्ष व उद्धार करू शकणारा महाज्ञानी बुद्ध. बुद्ध अनुयायी लोक शाक्यमुनी गौतम बुद्धांना वर्तमानातील सर्वश्रेष्ठ बुद्ध म्हणजेच सम्मासंबुद्ध मानतात. तथागत बुद्धांना भगवान बुद्ध पण म्हणतात. भगवानचा अर्थ ते कोणता देव किंवा ईश्वर नाहीत, तर ते आपल्या मनाचा राग, द्वेष आणि मोहाचा नाश करतात त्यांना भगवान म्हटले जाते. तथागत बुद्धांच्या महान बोधिज्ञानामुळे ते तथागत बनले, भगवान बनले. महापुरुष, महामानव आणि अनेक गुण विशेषणांनी ते सुशोभित बनले. बुद्धांच्या धम्माला, पंथाला वा तत्वज्ञानाला बौद्ध पंथ किंवा बुद्धिझम म्हणतात. तथागत बुद्धांच्या अनुयायात दोन भाग पडतात. एक बौद्ध भिक्खू भिक्खुनींचा आणि दुसरा उपासक आणि उपासिकांचा. बौद्ध पंथांच्या अनुयायांना बौद्ध किंवा बुद्धिस्ट म्हणतात. तथागत बुद्ध हे आपल्या उपदेशांमध्ये लोकांना या प्रकारे सांगतात की तुम्हेही किच्च आतप्प अख्खातारो तथागता पटिपन्ना पमोक्खंती झाईनो मारबंधना.
याचा अर्थ असा आहे की काम तर तुम्हालाच करावे लागेल. तथागत बुद्ध केवळ मार्ग दाखवणारे आहेत. त्या मार्गावर चालून ध्यान अभ्यास केल्याने मारबंधनातून मुक्त होता येते. दान, शील, नैष्कर्म्य, प्रज्ञा, वीर्य, क्षांती, सत्य, अधिष्ठान, मैत्री व उपेक्षा ह्या 10 पारमितांच्या योगे लोकोद्धारासाठी बोधिसत्व सतत प्रयत्न करून बुद्ध होतो व मोक्षास जातो. पारमितता म्हणजे पारंगतता. बीजरूपाने हे 10 गुण सर्व प्राण्यात आहेतच, परंतु त्यांचा जे विकास करतात तेच बोधिसत्व होतात. बुद्धांचे खरे नाव सिद्धार्थ होते. राजा शुद्धोधन व त्यांची पत्नी महाराणी महामाया यांच्या पोटी लुंबिनी येथे बुद्धांचा जन्म झाला. या राजकुमाराचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. सिद्धार्थांच्या जन्मानंतर अवघ्या 7व्या दिवशीच त्यांची आई महामाया यांचे निधन झाले. आईचे छत्र हरवलेल्या सिद्धार्थाचा सांभाळ त्यांची मावशी व सावत्र आई महाप्रजापती गौतमी यांनी केला. त्यामुळे राजकुमार सिद्धार्थाला गौतम या नावानेही ओळखले जाते. राजाने ज्योतिषाला बोलावून बालकाच्या भविष्याबद्दल विचारले तर ते म्हणाले, एकतर हे बालक चक्रवर्ती सम्राट होईल किंवा ते संत होईल. एक प्रकारे पाहिले तर प्रत्येक सम्राट आतून संत असतो, पण अशी ज्योतिषाची भविष्यवाणी ऐकून राजाला भीती वाटली की आपल्या मुलाने संत होणे योग्य होणार नाही. राजाने ज्योतिषाला विचारले, कृपया मला काही उपाय सांगा, कारण मला वाटते राजाचा मुलगा राजाच व्हावा. ज्योतिषी म्हणाले, या बालकाचे संगोपन संपूर्ण आयुष्य खूप काळजीपूर्वक करावे लागेल. म्हणजे तुमच्या मुलाला म्हातारा व्यक्ती कधीच पाहू देऊ नका, कधी कोणत्या बीमार व्यक्तीला पाहू देऊ नका आणि कधी कोणत्या मृत व्यक्तीला पाहू देऊ नका. जोपर्यंत असे होईल तोपर्यंत ते राजा बनून राहतील आणि असे नाही झाले तर ते साधू बनून जातील. राजा शुद्धोधनाने आपल्या मुलासाठी उत्तमोत्तम सर्वात मोठमोठाले राजवाडे, उत्तम अन्न, दास दास्या यांची चोख व्यवस्था व खाद्यपदार्थ इत्यादींचा ढीग ठेवण्यात आला होता. वडिलांनी मुलाला सुखविलासात इतके अडकवले की त्याला बाहेरचे जग आठवतच नव्हते. शुद्धोधन राजाला वाटले की आता इतक्या सुखांसमोर संत बनण्याचा प्रश्नच राहत नाही आणि ते निश्चिंत झाले.
राजा शुद्धोधनाने आपल्या मुलासाठी कडक व्यवस्था केली होती की त्याला आयुष्यात कधीही म्हातारा व्यक्ती किंवा आजारी व्यक्ती आणि मृत व्यक्ती नजरेस पडू नये, कारण त्याला आपला मुलगा गमवायचा नव्हता. दैन्य, दुःख, ताप, त्रास, वेदना यांचा त्यास वाराही लागू नये. धार्मिक व आध्यात्मिक विचार, वैराग्य यापासून तो कोसभर दूरच राहावा अशी राजा शुद्धोधनाची पितृसुलभ इच्छा होती. युवराज सिद्धार्थ आपले जीवन ऐश्वर्य आणि सुखसुविधांमध्ये आरामात जगत होते. ते तरुण झाल्यावर एका सुंदर कन्या यशोधरेशी त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यावर राजा शुद्धोधनाची अर्धी चिंता मिटली. आता तर लग्न झाले, आता कुठे जाईल युवराज असे त्यांना वाटले. आता तर माझा पुत्र बंधनात अडकला, आता तो कुठे जाण्याचा प्रश्नच उरत नाही. विवाहाच्या एका वर्षानंतर मुलगाही झाला. त्याचं नाव राहुल होतं. आता राजा शुद्धोधनाला याची खात्री पटली की हा आता कुठे जात नाही. एके दिवशी सिद्धार्थ म्हणाला, बाबा, आजपर्यंत मी कधीच आपली राजधानी बघितली नाही. तुमची इच्छा असेल तर मी आज येऊ का बघून? राजा म्हणाले, हो हो, नक्की जा आणि आपले शहर पाहून या. राजपुत्राला राजधानीभोवती घेऊन जाण्यासाठी एक सारथीही पाठवण्यात आला आणि तरीही कोणतीही चूक होऊ नये म्हणून राजाने चोख बंदोबस्त केला होता. राजधानीचे मुख्य रस्ते सिद्धार्थसाठी सुंदर सजवलेले होते. त्यांच्या सारथ्याच्या अडविण्यास न जुमानता हाती रथाचे सूत्र घेऊन सारथ्यास मागे सारून सिद्धार्थने थोडा वेगळा मार्ग धरला. कुठलीही तयारी नसलेल्या वाटेवरून ते जाऊ लागले आणि आज पहिल्यांदाच त्यांना खूप आश्चर्य वाटलं. त्यांना एक म्हातारा माणूस दिसला, कमरेला वाकलेला. त्याची संपूर्ण त्वचा सुरकुत्याने झाकलेली होती. तो त्रास आणि दुःखाने त्रस्त होता. त्याचा वेग खूपच कमी होता. म्हाताऱ्याची वाकलेली कंबर पाहून सिद्धार्थला धक्काच बसला आणि त्यांनी सारथीला विचारले, काय मी पण एक दिवस म्हातारा होऊन जाईल? सारथी म्हणाला, होय युवराज, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात तीन टप्पे असतात, बालपण, तारुण्य आणि म्हातारपण. एक दिवस तुम्ही पण अशक्त आणि वृद्ध होणार. हे युवराज, संसाराचा नियम आहे की श्रीमंत असो किंवा गरीब, सगळ्यांचे शरीर अशक्त आणि वृद्ध होतेच. युवराज विचारात गढून गेले आणि सारथीने रथ पुढे नेला तर काही अंतरावर एक आजारी माणूस दिसला, जो रोगाने ग्रस्त होता. त्या दुःखी माणसाला पाहून युवराजचे मन अतिशय दुःखी झाले. युवराजने विचारले, याला काय झाले आहे? तेव्हा सारथी म्हणाला, तो आजारी आहे म्हणून तो कणत आहे. या जगात सुख दुःख हे दोन्ही आहेत.
पण ही ज्याच्या त्याच्या नशिबाची गोष्ट आहे की कोणी सुखी आहे तर कोणी दुःखी आहे. युवराज म्हणाले की काय मी पण कधी आजारी पडू शकतो का? सारथी म्हणाला, तुम्ही हा विचार आता सोडाच. वेळ खूप शक्तिशाली आहे. हे सर्व माणसाच्या कर्मावर अवलंबून आहे. राजा असो वा रंक, सुख दुःख प्रत्येकालाच येते. शरीरात कोणताही रोग यायचा असेल तर तो येईलच. हे सर्व ऐकून युवराज विचारात बुडाला. सारथीने रथ थोडा पुढे सरकवला तर समोर चार खांद्यावरून तिरडी जाताना पाहिली. युवराजने हे पहिल्यांदाच पाहिलं होतं. त्याने सारथीला विचारले, हे काय आहे? सारथी म्हणाला, तो माणूस मेला आहे, त्याचा मृत्यू झाला आहे. माणसाचा मृत्यू झाला की त्याला बांधून स्मशानभूमीत नेले जाते, मग तिथे त्याला जाळले जाते. युवराजने विचारले, सर्वांनाच मरण आहे का? सारथी म्हणाला, हो, एक दिवस सर्वांनाच मरण आहे. हा मृत्यूचा संसार आहे. ज्याचा जन्म झाला आहे त्याला कधी ना कधी मरावंच लागेल. सिद्धार्थ म्हणाले, याचा अर्थ असा की एक दिवस मलाही मरावे लागेल. माझे शरीरही मृत झाल्यावर मलाही चार खांद्यांवर वाहून नेल्या जाईल. मी पण या प्रकारे दोरीने बांधल्या जाईल. माझ्या पण मागे पुढे माझे कुटुंबीय रडत असतील आणि आलाप करत असतील आणि मी निर्माण केलेले जग सर्वच्या सर्व माझ्याकडून सुटून जाईल. याचा अर्थ मी पण एक दिवस मरणार आहे का? किंवा यशोधरासुद्धा एक दिवस मरणार आहे का? आणि एक दिवस माझा राहुलही मरून जाईल? सारथी म्हणाला, हो युवराज, एक दिवस मीही मरणार, तुम्हीही मरणार, यशोधराही मरणार आणि राहुलही मरणार. कारण आपण सर्व मरण्यासाठीच जन्माला आलो आहोत. त्या रात्री सिद्धार्थला झोप आली नाही. ते विचार करू लागले की या जगात इतकं दुःख, रोग, म्हातारपण वगैरे आहे आणि मी खाऊन पिऊन आनंदात जगायचं कसं? नाही नाही, माझ्या बाबतीत हे होऊ शकत नाही. मला ते तत्व शोधावे लागेल जे दुःख, पीडा, शोक, भय, भ्रम, क्रोध आणि त्रुटीपासून मुक्त आहे, जो अनंत आनंदाने परिपूर्ण आहे, जे मिळाल्यावर आणि नंतर काहीही मिळवण्याची इच्छा नसावी. सिद्धार्थ वैराग्याच्या शिखरावर पोहोचले होते. युवराज बेचैन झाले होते. सुख ऐश्वर्याचा उपभोग घेत महालात राहून आपली उद्दिष्टपूर्ती कधीच होणार नाही हे ते जाणून होते.
रात्री महाल सोडताना फुलांच्या शय्येवर झोपलेल्या आपल्या पत्नीकडे व पुत्राकडे त्यांनी वारंवार वळून पाहिले. आपल्या लहानशा पुत्राला सोडून जाताना त्यांचा ऊर दुभंगत होता. एकदा तर त्यांना असे वाटले की त्याला बरोबर घेतल्याशिवाय आपले पाय पुढे पडणारच नाहीत. परंतु गाढ झोपेत सुद्धा त्याची माता त्याला कुशीत घेऊन आपल्या बाहुपाशाने त्याला संरक्षण देत होती. युवराजला वाटले की युवराजनीचा हात दूर केला तर ती नक्कीच जागी होईल आणि मग मी कधीच येथून जाऊ शकणार नाही. परिभ्रमणानंतर मानवी दुःख दूर करण्याचा उपाय शोधल्यावर मी पुन्हा आपल्या पुत्राला पाहायला परत येईन. आणि 29व्या वर्षी त्याच रात्री ते राजमहालातून निघून गेले. त्यांनी सारथीला सांगितले की नगर सीमेपासून दूर घेऊन चल. नगर सोडल्यानंतर त्यांनी सारथीला परत माघारी पाठविले. मग ते बरेच दिवस जंगलात फिरत राहिले. त्यानंतर घनदाट पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांनी ध्यान केले. वर्षानुवर्ष ते देशात भ्रमण करत राहिले. त्यांनी आपले घर, आपले आई-वडील, आपली पत्नी किंवा पुत्र यांच्यावर त्यांचे प्रेम नव्हते म्हणून त्यांनी घर सोडले होते असे नाही, तर त्यांनी सर्वत्र इतके दुःख, इतके कष्ट पाहिले की ते दूर करण्याचा उपाय शोधल्याशिवाय त्यांना चैन पडले नसते म्हणून त्यांनी घर सोडले होते. ज्ञानाच्या शोधात सिद्धार्थांनी एकापाठोपाठ दोन गुरूंचे शिष्यत्व पत्करले. अध्यात्म मार्गातील त्यांची प्रगती पाहून दोघांनीही त्यांना आपला वारसा पुढे चालविण्यासाठी निवडले. परंतु आत्मोद्धारापेक्षा स्वजनांच्या उद्धारासाठी आकांक्षा मनात बाळगणाऱ्या सिद्धार्थांनी त्या दोघांसही नकार दिला आणि आपला आत्मशोधाचा मार्ग चालू लागले. सिद्धार्थ आणि इतर 5 सहसंन्यासी यांनी संपूर्ण त्यागाचा मार्ग स्वीकारला. ऐहिक सुखाचा पूर्ण त्याग हे सूत्र त्यांनी धरले. अन्न पाण्याचाही त्याग करण्याचा आत्मक्लेशी हा मार्ग अतिशय बिकट होता. अन्नाचे प्रमाण दिवसाला झाडाचे अवघे एक पान एवढे राहिले. शरीर क्षीण होऊन गेले. एके दिवशी स्नान करीत असताना झोक जाऊन पाण्यात बुडण्यापर्यंत प्रसंग आला. तेव्हा सिद्धार्थाने या मार्गाचा फेरविचार करण्यास सुरुवात केली. या मार्गाने ज्ञानप्राप्ती होणे नाही या विचाराने त्यांनी आता ध्यानाचा मार्ग पत्करला. सिद्धार्थाने मध्यम मार्ग निवडला. शरीर हे साधन आहे, ते नाकारून चालणार नाही. शरीर धारण करूनच आत्मबोध होऊ शकेल. शरीर धारणेस आवश्यक एवढेच अन्न ग्रहण करावे, पण शारीरिक भोगापासून दूर राहायला हवे. हा तो मध्यम मार्ग. शरीर धारणेपुरते अन्न, थोडे दूध आणि खीर सुजाता नामक एका ग्रामकन्येकडून घेऊ लागला.
त्यांची शारीरिक अवस्था एवढी विकल झालेली होती की तिला तो एक प्रेतात्माच वाटत होता. मग एके दिवशी बोधगया येथे एका पिंपळ वृक्षाखाली बसून त्यांनी अंतिम सत्याची ज्ञानप्राप्ती होईतो न उठण्याचा निश्चय केला. त्यांच्या सोबत्यांच्या मनाने घेतले की सिद्धार्थ आपल्या सत्यशोधाच्या मार्गापासून ढळला आहे. सबब त्यांना सोडून ते निघून गेले. 49 दिवसांच्या अखंड अविरत तपस्येनंतर वयाच्या 35व्या वर्षी बोधिवृक्षाच्या छायेत अखेर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. आताच्या बिहार राज्यातील गया येथे निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसले असता वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी त्यांना दिव्य ज्ञानप्राप्ती झाली. या दिव्य ज्ञानाला संबोधी, बुद्धत्व किंवा निर्वाण असेही म्हणतात. चांद्रमासांपैकी काही विद्वानांच्या मते तो पाचवा महिना होता. इथून पुढे त्यांना बुद्ध म्हटले जाऊ लागले. बुद्धांना ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त झाले त्या वृक्षाला बोधिवृक्ष असे म्हणतात. सूर्योदय होताच फुले फुलतात. त्यांच्यावर पडलेले दवबिंदू सूर्याच्या प्रकाशात हिरकण्यासारखे चमकू लागतात. परंतु सूर्यास्त झाल्याबरोबर फुले कोमेजून जातात. वसंत ऋतूत झाडे फुलांनी बहरून येतात, परंतु त्यानंतर येते पानझड आणि गरमी. वृक्षावरील सर्व पाने फुले गळून पडतात. बालके मोठी होतात, किशोर होतात, तरुण होतात. त्यांच्याकरिता जीवन हे आनंदाने परिपूर्ण असलेले एक क्रीडांगण बनते. परंतु म्हातारपणापासून कोणी वाचू शकत नाही आणि एके दिवशी तर मानवाचाच काय, पण प्रत्येक जीवजंतूचा विनाश होतो. कदाचित हाच जगाचा नियम असावा. यामुळे दुःखी होऊन काय फायदा? जिवंत आहोत तोपर्यंत प्रसन्न व संतुष्ट राहून एकमेकांचे भले करण्याचा प्रयत्न नाही का आपण करू शकत? पण दिसते असेच की मानव असे करू शकत नाही. जगात इतके जास्त दुःख व असंतोष असण्याचे सर्वात मोठे कारण हेच आहे की लोक विनाकारण किंवा निरर्थक परस्परांचा द्वेष करतात, आपापसात भांडत बसतात. लोक जर कमी स्वार्थी असते तर एकमेकांबरोबर अधिक चांगले राहू शकले असते. त्यामुळे जग अधिक आनंदमय झाले असते. अनेक वर्षे यात्रा व चिंतन केल्यावर बुद्धांना उमगून आले की त्यांनी राजमहाल सोडला त्याच दिवशी जीवन सुखी व शांतिपूर्ण कसे करावे या समस्येचे उत्तर त्यांना मिळाले होते. परंतु त्यावेळी त्याचा अर्थ त्यांना समजला नव्हता. तो आता त्यांना उमगला होता. बुद्ध म्हणतात की आई ज्याप्रमाणे मुलाची रक्षा करते त्याचप्रमाणे प्रत्येक मानव प्राण्याचे रक्षण केले पाहिजे. जर मनुष्य आई बालकाची काळजी घेते त्याप्रमाणे इतरांची काळजी वाहील तर ह्या प्रसन्न बालकाप्रमाणे मोठ्यांच्याही जगात आनंद नांदेल.
असेच प्राणीमात्रांविषयी बुद्धाच्या मनात करुणा व प्रेम होते. बुद्धांनी उत्तर प्रदेशमधील सारनाथ येथे 5 पंडितांना पहिला उपदेश दिला. त्यांच्या पहिल्या उपदेशास धम्मचक्र प्रवर्तन असे म्हणतात. या प्रवचनात बुद्धांनी बौद्ध धम्माची मूलतत्वे सांगितली. त्यात त्यांना अनेक शिष्य लाभले आणि बौद्ध धर्म वाढीस लागला. तथागत बुद्धांनी स्वतः 6व्या शतकामध्ये जवळजवळ 1 लक्ष लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. भगवान बुद्ध या प्रथम धम्मचक्र प्रवर्तन सुत्तात म्हणतात की माझ्या धम्माचा ईश्वर, आत्मा, कर्मकांड व मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही. माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा माझ्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. मनुष्य प्राणी दुःख, दैन्य आणि दारिद्र्यात राहत आहेत. हे सर्व जग दुःखाने भरले आहे. म्हणून हे दुःख नाहीसे करणे हा माझ्या धम्माचा उद्देश आहे. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखवणे हा माझ्या धम्माचा पाया आहे. बुद्धांचे महापरिनिर्वाण. कुशीनगर हे भारतीय राज्य उत्तर प्रदेशच्या कुशीनगर जिल्ह्यातील एक शहर आहे. हे शहर गोरखपूरपासून 52 किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्ग 28 वर स्थित आहे. कुशीनगर हे प्राचीन भारतातील 16 महाजनपदांपैकी एक असलेल्या मल्ल या महाजनपदाच्या राजधानीचे शहर होते. कुशीनगर हे एक महत्त्वाचे जागतिक बौद्ध तीर्थस्थळ आहे. येथे गौतम बुद्धांनी त्यांच्या मृत्यूनंतर परिनिर्वाण प्राप्त केले होते. कुशीनगर, बोधगया, लुंबिनी व सारनाथ हे बौद्ध धर्मामधील 4 सर्वात पवित्र स्थाने आहेत. वयाच्या 80व्या वर्षी तथागत बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. तथागत भगवान बुद्ध म्हणायचे की मनुष्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून दूर राहावे. त्यांनी जीवनातील अशा 4 सत्यांचे वर्णन केले जी नेहमी लक्षात ठेवावीत. बुद्धांची शिकवण. जन्म, मृत्यू, रोग, इच्छा वगैरे सर्व दुःख देतात. कोणत्याही प्रकारची इच्छा सर्व दुःखांचे कारण आहे. इच्छांवर नियंत्रण ठेवले पाहिजे जेणेकरून आपल्याला दुःख टाळता येईल. तथागत भगवान बुद्ध यांनी सांसारिक दुःख दूर करण्याचे 8 मार्ग सांगितले आहेत. त्यांना अष्टमार्ग किंवा मध्यम मार्ग असे म्हणतात. मध्यम मार्गाचा अवलंब करून मनुष्य निर्वाण प्राप्त करू शकतो. बुद्धांनी सांगितलेले 8 मार्ग. सम्यक दृष्टी, सत्य, असत्य, पाप, पुण्य इत्यादी समजून घेणे. सम्यक संकल्प, इच्छा आणि हिंसेच्या विचारांचा त्याग करणे. सम्यक वाणी, सत्य बोलणे आणि विनम्र बोलणे. सम्यक कर्म, नेहमी योग्य आणि चांगले कर्म करणे. सम्यक आजीव, उदरनिर्वाहासाठी योग्य मार्गाने पैसे कमवणे. योग्य व्यायाम, वाईट भावना टाळणे. योग्य स्मृती, चांगल्या गोष्टींचे आचरण करणे. सम्यक समाधी, एखाद्या विषयावर एकाग्रतेने विचार करणे. गौतम बुद्धांनी अनेक बौद्ध संघटना स्थापन केल्या, त्यांना विहार म्हणत. सर्व जातीच्या लोकांना विहारामध्ये येण्याची परवानगी होती. हे लोक अतिशय साधे जीवन जगत, भिक्षा मागून आपल्या गरजा भागवत, म्हणूनच त्यांना भिक्षू किंवा भिक्षुणी म्हटले गेले. बौद्ध विहारांमुळे नालंदा आणि विक्रमशिला विद्यापीठे विकसित झाली. तिथे दूरवरच्या देशातून आणि परदेशातून लोक अभ्यासासाठी येत असत. साध्या आणि प्रभावी उपदेशामुळे बौद्ध धर्म देशविदेशात खूप लोकप्रिय झाला. बौद्ध धर्माची पहिली परिषद मगधची राजधानी राजगृह येथे झाली. त्यात त्रिपिटक नावाचा बौद्ध ग्रंथ संग्रहित केला होता. या धर्माचा राजा अशोकावर खूप प्रभाव पडला. या धर्माच्या प्रभावाने अशोकाने आपल्या साम्राज्यवादी धोरणाचा त्याग करून आपले उर्वरित आयुष्य लोककल्याण आणि बौद्ध धर्माचा देशविदेशात प्रचार करण्यात व्यतीत केले. मागील 10,000 वर्षांमध्ये ज्यांनी आपली बुद्धिमत्ता वापरून मानवजातीच्या उत्थानासाठी महान कार्य केली अशा जगातील टॉप 100 विश्वमानवांची यादी इंग्लंडमधील ऑक्सफोर्ड विद्यापीठाने तयार केली. त्या यादीत विद्यापीठाने प्रथम स्थानी तथागत बुद्धांना ठेवले होते. जगातील पहिल्या 100 अत्यंत महान विश्वमानवांमध्ये बुद्ध प्रथम स्थानी आहेत. आचार्य रजनीश म्हणजेच ओशो हे बुद्धांबद्दल म्हणतात की बुद्धांनंतर त्यांच्या जवळपास जाऊ शकेल असा महामानव भारताने किंवा जगाने आजपर्यंत निर्माण केला नाही. गौतम बुद्धांचे तत्त्वज्ञान हे पाली भाषेमध्ये मांडले गेले आहे. त्रिपिटकाच्या माध्यमातून या तत्त्वज्ञानाची माहिती मिळते. भारत हे बौद्ध धर्माची मूळ भूमी असले तरी भारताबाहेरही मोठ्या प्रमाणावर बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार घडून आला. आजही अनेक देशांमध्ये बौद्ध धर्म हा खूप चांगल्या स्थितीमध्ये असलेला पाहायला मिळतो. म्यानमार, कंबोडिया व श्रीलंका या देशांमध्ये या धर्माचा खूप मोठा प्रभाव आजही कायम असलेला दिसून येतो. तर फ्रेंड्स, spiritual lord budhha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.